पक्षाची भूमिका, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळाले पाहिजे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे.
यांचं आगमन झालेलं आहे. त्यासोबतच
आदरणीय साहेबांनी या ठिकाणी निवेदन स्वीकारून आपली भूमिका या ठिकाणी मांडायला पाहिजे होती. त्यांनी मराठा समाजाचा या ठिकाणी अवमान केलेला आहे. अहो, ते त्यांनी एकटाही शब्द या ठिकाणी बोलला पाहिजे होता. मराठा समाज ओबीसीत गेला पाहिजे का नाही हे भूमिका त्यांनी का मांडली नाही? ते यावर का उत्तर दिलं नाही? या- अहो, मी अगोदर समाजाचा आहे. पक्ष आणि जात यात मी जातीला निवडलाय. मी फक्त मराठा समाजाचा आहे आणि मराठा समाजाच्या आरक्षणासाठी बोलतोय. त्यांनी या ठिकाणी मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणासाठीची भूमिका मांडायला पाहिजे होती. ते या ठिकाणी का बोलले नाही? आम्ही जयंत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांचं स्वागत या ठिकाणी.